अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. तर कसं आहे, मी आज तुम्हाला एकदम साधा आणि सोपा असा उपाय सांगणार आहे. आता उपाय कशावरती आहे, तर उपाय याच्यावरती आहे की बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ताई, आमची मुलं आमचं ऐकत नाहीत, आम्हाला कामधंदा लागत नाही, आमची जी व्यवसाय आहे त्याच्यामध्ये आम्हाला काहीच यश मिळत नाही, आमची लक्ष्मी येते पण आमची लक्ष्मी टिकत नाही आहे, माझा नवरा माझा ऐकत नाही आहे, माझा पती माझा ऐकत नाही आहे, माझ्या घरात खूप चिडचिड चालू आहे, माझी मुलं माझं ऐकत नाही आहे, सासवांचं असं म्हणणं असतं आमच्या सुना माझं ऐकत नाही आहे, सुनांचं असं म्हणणं असतं सासू माझं पटत नाही आहे. काही मित्रपरिवारांमध्ये इतका एकोपा असतो पण अगदीच असं छोट्या मोठे काहीतरी वादविवाद होतात, थोडेसे गैरसमज होतात, मिसअंडरस्टँडिंग होतं, त्याच्यामुळं काय होतात, एवढी एकोप्याची जी मैत्री असते ती तुटती आणि एकमेकांबरोबर बोलणं सोडून देतात. अगदी शेजारी राहणारे, अगदी एका ताटात खाणारे अशा मित्रमैत्रिणी असतात, तेही काहीतरी छोटे मोठे गैरसमज होतात, काही वादविवाद होतात, त्याच्यामुळं एकमेकांबरोबर बोलत नाहीत. म्हणजे म्हणतात ना आपण, सख्खे ते पक्के वैरी होतात. ह्या पद्धतीचं बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये घडतं. अगदी चांगले नातेसंबंध असतात तेही काहीतरी गैरसमजाने काय होतात, दूर होतात. अगदी फार एकामेकांना पाहिल्याशिवाय, एकामेकांना भेटल्याशिवाय ज्यांचं पानही हलत नाही असे मित्र असतात, पण काहीतरी थोडंफार वादविवाद होऊन, थोडेफार भांडणं होऊन, काहीतरी मिसअंडरस्टँडिंग होऊन काय होतं, एकमेकांची तोंड पण पाहत नाहीत आणि एकमेकांचे एवढे एवढे शत्रू होतात की बाबा काय करू काय नको. ठीक आहे, एखाद्याकडनं चुकून चूक झालेली असते, पण त्याला असं वाटतं की बाबा मी जर बोलायला गेलो तर हा माझ्याशी बोलेन का, माझे वादविवाद अजून वाढतील, त्यापेक्षा तो म्हणतो नको बोलायलाच नको. आणि दुसऱ्याला ज्याला दुखावलं असतं तो असं म्हणतो की बाबा मला याने दुखवले, माझी काही चूक नसताना मी का जाऊ बोलायला, असं होतं. तर ह्या सर्वावरती मी तुम्हाला एक छोटासा उपाय सांगणार आहे आणि हा उपाय ऐकण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप न करता पहा. आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपले छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला छोट्याशा माहितीसोबत आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय करायचं आहे, एकदम छोटासा, अगदी कुणालाही जमेन असा एकदम छोटासा उपाय आहे. थोडीशी छोटीशी सेवा आहे जी एकदा केली तरी पण त्याचं फळ तुम्हाला भरपूर दिवस हे होणार आहे. आणि जी व्यक्ती तुमचं तोंडही पाहत नाही किंवा तुम्हाला ज्या व्यक्तीचं तोंडही पाहावंसं वाटतं पण ती व्यक्ती तुमचं तोंडही पाहणार नाही आणि त्या व्यक्तीला तुमच्याशी बोलावंही वाटत नाही. भरपूर वेळेस असं होतं की बाबा आपला स्वभाव मिळता जुळता आहे हे सगळं आपल्याला असं वाटतं. आणि काही काही वेळेस असं होतं की बाबा आपल्याकडं त्या गोष्टीचं नॉलेज पण असतं, आपल्याला एखाद्या कार्यामध्ये भरपूर असं नॉलेज असतं, भरभरून असं नॉलेज असतं, पण आपण एक ऑब्झर्व करतो आपल्यापेक्षाही कमी नॉलेज असणाऱ्या लोकांकडे लोक सल्ला मागण्यासाठी जातात आणि आपल्याला तिथे डावललं जातं आणि आपल्याला जे जे भेटायला पाहिजे, म्हणजे कामात म्हणा किंवा एखाद्या नोकरीच्या ठिकाणी म्हणा, एखादी पोस्ट आपल्याला पाहिजे पण ती पोस्ट आपल्यापेक्षा कमी, ज्याची लायकी नाही असं जरी म्हटलं तरी हरकत नाही, किंवा ज्याची कुवतही नाही त्या व्यक्तीला ती पोस्ट भेटते आणि तो व्यक्ती ते हे करत असतो आणि आपण आपल्या मनाला खात असतो की बाबा माझं सगळं व्यवस्थित असून मी हे करू शकत असून पण हे मला करून देत नाहीत आणि का बरं ही लोकं माझ्याशी असं वागतात, माझं काही चुकतंय का, माझं कुठं काही, मी कुठं कमी पडतोय का, असं आपण नेहमी आपल्या मनाला खात असतो. तर ह्या सर्वावरती एक जालिम उपाय जर म्हटलं तर तो मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, कधी कधी आपल्याला माहिती आहे घरामध्ये पण छोटे मोठे नवरा बायकोमध्ये वादविवाद होतात. अगदी नवरा खरा जरी असेल तरी पण बायकोचं एक असतं, नाही बाबा मी जे बोलते तेच खरं, तू कितीही त्या बिचाऱ्याचं खरं जरी असेल तरी बायको म्हणणार का नाही मी बोलते तेच खरं. कधी कधी असं होतं की बायको फार जीव तोडून सांगत असते की नाही नाही मी हे बोलते, मला हे सांगायचे, पण थोडंसं मिसअंडरस्टँडिंग होतं, थोडंसं गैरसमज होतो आणि नवरा किंवा पती काय म्हणतो, नाही तुझं चुकतंय, तुला नाही माहिती, असं नाही तसं, म्हणजे थोडं थोडं याच्यावरून वादविवाद होतात आणि एकमेकांचं म्हणणं ऐकलं जात नाही. त्यातून काय होतं, वादविवाद वाढतात आणि भांडणं विकोपाला जातात. तर हे थांबवण्यासाठी आणि आपलं म्हणणं दुसऱ्याला समजून देण्यासाठी, आपलं म्हणणं दुसऱ्याला पटावं आणि आपल्याला आपल्या कुवतीप्रमाणे कामधंदा, लक्ष्मी, सर्व काही पैसा पाणी भेटावं यासाठी एकदम सोपा असा उपाय मी सांगणार आहे. तर एकदम सोपा आहे, अगदी व्यवस्थित असं ऐका. हा उपाय करायचा आहे तुम्हाला गुरुवारी. आता मी हा व्हिडिओ तुमच्याकडे शुक्रवारी येणार आहे, मला मान्य आहे, थोडंसं माझ्याकडनं डिले झाला व्हिडिओ टाकण्यासाठी, काही हरकत नाही, पण तुमच्याकडे 8 दिवस आहे. 8 दिवसामध्ये तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित ऐका, काय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे हे लक्षात व्यवस्थित घ्या आणि ही कसा हा उपाय करायचा आहे हे पण व्यवस्थित तुम्ही जर ऐकलं तर तुमच्या आयुष्याचं सोनं 101% होणार. आणि जी लोकं तुमची सावली पसंत करत नाही ती लोकं तुमच्या जवळ येऊन स्वतःहून बोलणार, स्वतःहून तुमचा सल्ला मागणार, काय असं करायचं तसं करायचं, म्हणजे जी तुमच्या मनात इच्छा आहे त्या सगळ्यात ती लोकं, जी लोकं तुम्हाला हवी हवीशी वाटतात, जे कामधंदा तुम्हाला हवा हवा असं वाटतं, प्रत्येक प्रत्येक गोष्ट तुमची पूर्ण होणार. आणि तुमच्या घरामध्ये पण तुमचं जे काही म्हणणं आहे ते समोरचा व्यक्ती शांतपणे ऐकून घेणार. नवरा असो बायकोचं ऐकणार, बायको असो नवऱ्याचं ऐकणार, मुलं पण जे तुम्हाला सांगायचं आहे मुलं तुमचं ऐकणार. पहा, तुम्ही फक्त हा साधा उपाय करून पहा. तर काय करायचं आहे, गुरुवारी तुम्हाला एक पिवळं छोटंसं कापड घ्यायचं आहे किंवा पिवळा रुमाल जरी घेतला छोटासा तरी पण हरकत नाही. बाजारात जर तुम्ही गेले तर छोट्या छोट्या स्टोअरमध्ये, त्याचप्रमाणे जिथं देवाचं साहित्य वगैरे भेटतं त्या ठिकाणी, इवन आपण केंद्रामध्ये गेलो स्वामींच्या, त्याचप्रमाणे आपण मठात जरी गेलो तरी पण इतक्या साईजच्या छोट्या छोट्या म्हणलं ना तरी पण पिशव्या भेटतात. आणि ते जर तुमच्या म्हणजे तुम्हाला शक्य नसेल केंद्रात वगैरे जाणं तर तुम्ही अगदी छोटंसं कापड जरी घेतलं ते कापड सुईने शिवायचं किंवा जवळपास जर टेलर वगैरे कोणी ओळखीचं असेल त्यांच्याकडनं छोटीशी पिशवी शिवून घ्यायची. आणि काय करायचं आहे, आपणा सर्वांना माहिती आहे कच्ची बडीशेप आपण कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात जर गेलो तर आपल्याला कच्ची बडीशेप भेटती. त्यांना फक्त म्हणायचं आहे भाजकी बडीशेप नको आहे, मला कच्ची बडीशेप पाहिजे. कच्ची बडीशेप आणायची आहे. त्या कच्ची बडीशेपमधले पूर्ण दाणे घ्यायचे आहेत, अख्खे पूर्ण दाणे 21 दाणे घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला सोनाराच्या दुकानामध्ये जायचं आहे. अगदी 50-60 रुपयाला तुम्हाला एवढी एवढी चांदीची तार भेटेल, ती चांदीची तार त्यांच्याकडनं घ्यायची आहे. अगदी इतकी जरी असेल ना 1 इंचची तरी पण हरकत नाही, ती 20-30 रुपयाला म्हटलं तरी पण भेटून जाईल. एकदम छोटीची असेल तरी हरकत नाही. 21 दाणे सोपचे, बडीशेपचे आणि एक छोटीशी चांदीची तार ती घ्यायची आहे. हे काय करायचं आहे तुम्हाला, ती जी पिशवी आहे त्या पिशवीमध्ये ते ठेवायचं आहे किंवा पोटली म्हणतात काही लोक, त्या पोटलीमध्ये ती ठेवायची आहे किंवा कापडावरती जरी ठेवली तरी हरकत नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला ते ठेवायचे आहे. तुमच्या मंदिराच्या समोर बसायचं आहे, स्वामींच्या पुढं मंत्र वगैरे काहीच म्हणायचं नाही आहे, काहीच नाही. फक्त आपली जी मनात इच्छा आहे की फक्त सांगायचं आहे, स्वामी महाराज माझी फक्त इच्छा पूर्ण होऊ द्या, आणि एवढंच बोलायचं आहे. कोणता मंत्र नाही जपायचा, काही सेवा नाही, काही नाही, काही नाही. आणि ती जी पोटली आहे, तो जो कपडा आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला जे काही बोलायचं आहे, कामाच्या ठिकाणी जायचं आहे, एखाद्या समजा नोकरीच्या ठिकाणी जायचं आहे, तुमचा इंटरव्ह्यू आहे किंवा तुम्ही रोज ज्या कामाच्या ठिकाणी जाता जिथं तुमची इच्छा आहे की तुमची इच्छा पूर्ती व्हावी, तुमचं सर्वांना ऐकावं, तुमचं वाह वाह करावं, तुम्हाला असं वाटत असेल आणि एखादा समजा मेन डिसिजन आहे तो पण तुम्हाला घ्यायचा आहे, त्यावेळेस पुरुष लोक जे आहेत, पुरुष भक्त जे आहेत त्यांनी 21 दिवस ही पोटली किंवा ही पिशवी तुमच्या सोबत ठेवायची आहे. तुमच्या पर्समध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या खिशातही ठेवू शकता. आणि महिलांनी काय करायचं आहे, तर ही जी पोटली आहे किंवा ही जी पिशवी आहे ही तुमच्या जवळ ठेवायची आहे. मग तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता, तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, हातात किंवा तुम्ही तुमच्या खिशात वगैरे तुम्ही तुमच्या पद्धतीने ठेवू शकता. आणि तुम्हाला ज्या वेळेस तुमच्या मिस्टरांबरोबर बोलायचं किंवा कामाच्या ठिकाणी इंटरव्ह्यूला गेलात तिथं बोलायचे, तर प्रत्येक वेळेस घरात इव्हन मुलांबरोबर बोलायचे, एखादा महत्त्वाचा निर्णय तुम्हाला घरामध्ये सांगायचा आहे किंवा कोणतीही अशी म्हणजे महत्त्वाचं काहीतरी चालू आहे त्यावेळेस तुम्हाला बोलायचं आहे, तुमचं म्हणणं तुम्हाला माहिती आहे माझं म्हणणं बरोबर आहे हे तुम्हाला समोरच्या व्यक्तीला पटवून द्यायचं आहे, त्यावेळेस फक्त ती वस्तू, ती जी पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. आणि काय करायचं आहे, अगदी महिलांनी 43 दिवस गुरुवारपासून स्टार्ट करायचं आहे, गुरुवारपासून 43 दिवस पुढचे गुरुवार पण त्यामध्ये पकडायचा आहे आणि पुरुषांनी 21 दिवस गुरुवारपासून स्टार्ट करायचा आहे, हा उपाय करायचा आहे. मग महिलांनी आणि समजा एका महिलेने केला आणि तिच्या म्हणजे मिस्टरांना पण तोच उपाय करायचा, तर दोघांच्या पण पोटल्या वेगवेगळ्या पाहिजेत, दोघांचीही जी चांदीची तार करणार आहे ती वेगळी पाहिजे, मिस्टरांच्या याच्यामध्ये पण 21 दाणे सोपचे वेगळे पाहिजेत आणि महिलेच्या याच्यामध्ये पण 21 दाणे सोपचे वेगळे पाहिजे. दोघांच्याही पोटल्या वेगवेगळ्या ठेवायच्या. फक्त जे मिस्टर आहेत त्यांनी 43 दिवस सेवा करायची, म्हणजे 43 दिवस ती पोटली जवळ ठेवायची आहे आणि महिलांनी काय करायचं आहे, 21 दिवस ती पोटली जवळ ठेवायची आहे. तुम्ही पहा दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच तुम्हाला याचा इफेक्ट जाणवेल. काही काहींना पहिल्या दिवशी म्हटलं तरी इफेक्ट जाणवेल. आपण म्हणतो ना, जसं कर्म असतं त्याप्रमाणे आपल्याला प्रचिती यायला वेळ काळ म्हणजे थोडाफार मागं पुढं होऊ शकतो. पण मी 1001% तुम्हाला सांगते, महिलांना 21 दिवसाच्या नंतर 101% नाही 1001% अनुभूती येणार आणि पुरुषांना 43 दिवसाच्या नंतर 101% नाही 1001% अनुभूती येणार. काहींना कसं आहे लगेच अनुभूती येईल, त्या दिवशी म्हटलं तरी अनुभूती येईल, फक्त काहींना वेळही लागेल, पण हरकत नाही जरी वेळ लागला. म्हणतात ना देर हे दुरुस्त है. कारण कसं आहे, जरी वेळ जरी लागला तर त्यातून आपल्यासाठी जे काही चांगलं आहे तेच होणार आहे. स्वामी म्हणतात थोडा वेळ जरी लागला पण तुझ्यासाठी जे चांगलं आहे तेच तुला भेटणार आहे. एखाद्या गोष्टीला वेळ लागतो पण ती वेळ जरी लागत असेल पण पुढची जी वेळ येणारी असेल ती आपल्यासाठी 101% चांगली असते. कारण स्वामी नेहमी म्हणते जे तुझ्यासाठी चांगलं आहे तेच मी तुला देणार आहे, फक्त तू श्रद्धा ठेव आणि सबुरी धर. म्हणजे विश्वास ठेवायचा आहे, पॉझिटिव्हिटी ठेवायची आणि सबुरी धरायची, म्हणजे थोडीशी वाट पाहायची आहे. काही हरकत नाही, वेळ लागेल पण सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. पहा, अगदी साधा आणि सोपा उपाय आहे आणि तुम्ही स्वतः मला कमेंटमध्ये सांगाल की ताई तू जो उपाय सांगितला त्या तुझ्या उपायामुळं आम्हाला जे हवी हवीशी लोकं वाटणार होती तीही माझ्याबरोबर स्वतःहून बोलायला आली, माझे सल्ले घ्यायला लोकं येतात आणि मला माझ्या कामामध्ये पण सर्वजण माझी वाह वाह करतात. मला घरात पण ताई माझे मिस्टर ऐकतात, पुन्हा जे म्हणजे पुरुष वगैरे असतील, भाऊ वगैरे असतील ते सांगतील की ताई तू सांगितल्यामुळे माझी पत्नी पण माझ्या घरात ऐकते, माझ्या कामाच्या ठिकाणी पण माझं सर्वजण ऐकतात, सासू पण सांगेन हो ताई आमच्या सुना पण ऐकतात, म्हणजे काही भगिनी पण सांगतील का घरात पण वातावरण वगैरे छान आहे, सर्वांना एकमेकांना मान सन्मान देताना आणि आनंदाचं वातावरण आहे. फक्त ही सेवा करून पहा. सेवा म्हणजे अगदी साधी सोपी आहे. गुरुवारीच तुम्हाला फक्त हे करायचं आहे आणि फक्त कामाच्या ठिकाणी किंवा एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात आहात तर त्यावेळेस तुम्हाला फक्त ती पोटली सोबत घेऊन जायची आहे. झोपताना काय दिवसभरही तुम्ही ती सोबत ठेवायची आहे. झोपताना त्या पोटलीचं काय करायचं आता महत्त्वाचा प्रश्न विचाराल, तर झोपताना काय करायचं आहे, ती पोटली तुम्हाला तुमच्या उशीच्या खाली घेऊनच झोपायची आहे. कारण कसं आहे, आपल्या मनामध्ये रात्रंदिवस काही ना काही विचार चालू असतात, तर त्या विचारांना पण गती येण्यासाठी ती पोटली आपल्या उशाशी ठेवायची आहे. कारण कसं आहे, आपण म्हणतो ना आपल्या मनात नेहमी काही ना काही चालू असतं आणि इच्छापूर्ती आपण स्वप्नात नाही पाहतो, त्याच्यामुळं हे आपल्या सोबतच ठेवायचं आहे. आणि तुम्ही पहा, हा जर उपाय केला तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला, झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.